मी कुठे घाबरलो? घाबरलो नाहीच.
घाबरले.
हो, घाबरलो. काय पण सांगू नको. काय बोललो? हा स्पीकरवाले आरती लावतो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाती पूर्वी पूर्वी प्रेम जया.
इकडे बघा 50 रुपयाला लेडीज टी शर्ट आहे. तर छान अशी आपल्याला महाआरती भेटली आणि मस्तपैकी मुखदर्शन झालेलं आहे bappa चं. काल आपण दर्शन घेऊन गेलेलो अगोदर. येड्यावाला चॅनल विचारत होता कुठचा आहे तो, त्याची ॲडव्हर्टाईज केली ना फ्रीमध्ये. <laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आत्ता वाजलेत रात्रीचे 8 वाजलेत, म्हणजे 8:10 झालेत आणि आता सध्या माघी गणेशोत्सव चालू आहे आणि आज आपल्या badlapurमध्ये माघी गणेशोत्सव म्हणजे badlapurcha raja, त्याच्या रील तुम्ही पहिले पाहिलेच असतील, आपल्या आगमन झालेलं त्याची रील पाहिले असेल.
हे बघ आणलंय. हे हे आणून ठेवलंय टोप्या.
कोणाचा वाजला?
मम्मीचा.
<laughs> तर आता आपण निघालो आहोत जत्रेसाठी. जत्रा ही आपल्या स्टेशनच्या बाजूलाच असते, म्हणजे आपलं badlapur स्टेशन आहे ईस्ट, तर ईस्टलाच आपली जत्रा भरते. आणि माघी गणेशोत्सव 22 तारीखपासून चालू झालेला आहे आणि जत्रा आपली I think 31 तारीखपर्यंत असणार, म्हणजे 10 दिवस असते आणि खूप धमाल असते या जत्रेमध्ये. तर आजच्या या जत्रेमध्ये काय काय आलं आहे आणि काय काय यायला भेटणार, तसंच आपल्या bappaचं दर्शन पण तुम्हाला घडवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर इकडे आरव तयार आहे. कुठे आरव? हा बघा आरव दिसतो का? हा बघा. आणि इकडे गार्गी. तर जायचं
हा,
हा.
का?
मी बसणार पाळण्यात.
तर आता जायचं आहे. अगोदर म्हणजे दर्शन वगैरे घेऊन आलेलो आहे तर आई येत नाही, आईचं ऑपरेशन झालं आहे डोळ्याचं, त्याच्यामुळे आई घरीच राहणार आहे. ती जाऊन आली दर्शन घेऊन. उद्या परत आपल्याला डॉक्टरकडे पण जायचं आहे. तो लवकर जाऊन येऊ जत्रेतून. आणि जत्रेतली काय काय धमाल आहे ती आज आरव धमाल करणार आहे.
आज मी पाळण्यात बसणार.
पाळण्यात बसणार आहे. तुझा नेहमीच असतो पाळणा <laughs> आणि काय असतो. सो आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
लाईक करा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेल दाबा जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच भेटेल. चला आता भेटू डायरेक्ट जत्रेमध्ये.
जत्रेत.
तर मंडळी आता आपण जत्रेमध्ये पोहोचलेलो आहोत. इकडे आरव आहे, काय कर आरव. तर पुढे गार्गी आणि बायको आहे. सो या इकडूनच जत्रा चालू झालेली आहे, पाहू शकता गर्दी इथूनच स्टार्ट झालेली आहे. काय जायचं काय नाही जत्रेत? कुठे जायचं पहिलं? bappa चं दर्शन.
हा.
तर आज पहिलं bappa चं मुखदर्शन घेऊया, कारण नारळ वगैरे देऊन झालेलं आहे. सो आता बाहेरूनच तुमच्यासाठी आपण मुखदर्शन दाखवणार आहोत आणि त्याच्या अगोदरचे फुटेज वगैरे असतील ते तुम्हाला दाखवेन मी गणपती bappa. सो जाऊया आता गणपती bappa चं दर्शन घेऊया. जत्रा बघा इथूनच स्टार्ट झाली फुल. आरव मम्मी जात पकड. इकडे बघा, इकडून सुरू झाली जत्रा. इकडे गांधी चौकापर्यंत पुढपर्यंत असते आणि खाली पूर्ण आपला स्टेशनच्या पूर्ण परिसरामध्ये ही जत्रा भरलेली असते आपली. इकडे बघा चालू झालं. इकडे इकडे सगळा आरवचा हे आहे गेम, राईड्स, आरवचे राईड्स आहेत सगळे. आणि हा तो धमाल करणार आहे. इकडे कापूस, सगळ्यांचा बापूस. हे बघा इकडे लाइटिंग बघा काय जबरदस्त. आणि इकडूनच फुल जत्रा असते, स्ट्रगल करायला लागतो खालपर्यंत. सो जाऊया आता गणपती bappa च्या इथे, गणपती bappa चं दर्शन घेऊया, नंतर जत्रा फिरूया, बघूया जत्रेमध्ये काय काय वस्तू आल्या आहेत, काय काय राईड्स आहेत. कारण बऱ्यापैकी जागा आता कमी होत चालली आहे, त्याच्यामुळे राईड्स पण आता कमी असतात, छोट्या छोट्या राईड्स असतात. फुल टू फुल पॅक झाली आहे, कारण आज रविवार आहे आणि शनिवार रविवार आणि उद्या 26 जानेवारी, त्याच्यामुळे या 3 दिवस खूप गर्दी असणार आहे जत्रेमध्ये. इकडे गार्गी, आरव कुठे? आरव आरव हरवला कुठच्या भूत बंगल्यात. हा आरव बोलतो त्याला मौत का कुवा बघायचा आहे. मौत का कुवा की भूत, भूत बघायचे बोलतो. चला आता डायरेक्ट bappa च्या इथे जाऊया.
ते इकडे गर्दी बघा, इकडे फुल गर्दी. आणि या इकडे जे आता इकडे एक जागा होती, इथे मोठ्या मोठ्या राईड्स असायचे इथे, म्हणजे पाळणा, आकाश पाळणा वगैरे इकडे असायचे. सो आता इथे मोबाईल शॉप झाला, त्याच्यामुळे ही पण जागा गेली. थोड्या वर्षांनी हळूहळू अजून जागा कमी होतील, बिल्डिंग्स येतील त्याच्यामुळे. आता पहिले ही जत्रा पलीकडे पण भरायची, पलीकडच्या साईडला पूर्ण आता जे भाजी मार्केट आहे तिकडे पूर्ण जत्रा भरायची, म्हणजे राईड्स वगैरे काय असायचे, पाळणे वगैरे, आकाश पाळणे ते त्या साईडला असायचे पहिले. badlapurcha raja इकडे बॅनर लागलाय. 70 रुपयामध्ये काय आहे? टॉईस. हे बघ दीदी बघ कशी खांद्यावर घेतले ते. गर्दी बघा, गर्दी फुल पॅक. हरव ए हरव, हरवचा रोसना चालू झाला आता. ए हरव मागे बघ, तू ब्लॉग बनवणार होता ना? <laughs> झाला त्याचा मूड चेंज होत चालला आता. जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत त्याचा मूड फ्रेश नाही होणार. या रस्त्याच्या दोन्ही साईडला पूर्ण जत्रा भरते. तर आता जाऊया गणपती bappa च्या इथे. तिकीट घर जे आहे बदलापूरचं ईस्ट, त्याच्या समोरच हा गणपती bappa असतो. इकडे बघा सिल्वर मॅन, सिल्वर मॅन बघ, सिल्वर मॅन कलर लावून ना पूर्ण अंगाची वाट लावले. आणि या कलरचा रिॲक्शन वगैरे होऊ शकतो, पण हे पैसे म्हणजे त्याच्यासाठी बसतात. इकडे स्वीटचं दुकान आहे. तर मंडळी आता आपण स्टेशनच्या इथे पोचलो आहे. इकडे पाहू शकता आपला badlapur स्टेशन आणि हा ईस्ट साईड आहे आपली, badlapur ईस्ट, इकडे वेस्ट आहे. सो इथून दर्शनासाठी लाईन लागते या इकडून. काय बोलते, या इकडे तुम्हाला प्रसाद वगैरे भेटेल बघा. प्रसादासाठी पेढे, मोदक इकडे पाहू शकता. इथे हार, नारळ वगैरे भेटेल.
या इकडे बघा, आणि गर्दी अजून लाईन लागली नाही आहे, गर्दी कमी आहे. सो आता मुखदर्शन घेऊया. फुल गर्दी आहे बघा, पाहू शकता.
माघी गणेशोत्सव मंडळ स्टेशन पाडा कुळगाव आलेल्या सर्व गणेश भक्तांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
पुढे उभं राहायला म्हणजे जिथे जागा भेटेल तिकडे उभं राहायचं.
आता या ठिकाणी श्रीची महाआरती होणार आहे.
हे बघा स्टेशन, आणि आता आरती पण होणार आहे.
या महाआरतीसाठी अंबरनाथ नगरपालिकेच्या नगराध्यक्षा तेजश्री विश्वजित करंजुले पाटील, नगरसेवक विश्वजित करंजुले गुलाबराव पाटील, अभिजित गुलाबराव करंजुले पाटील व अल्पना डोंगरे पाटील या ठिकाणी उपस्थित होणार आहेत.
हे बघा पाहू शकता गणपती bappa. तर गणपती बाप्पाचं दर्शन घ्या मित्रांनो. आता महाआरती होणार आहे.
यांच्या शुभ हस्ते श्रीची महाआरती होणार आहे.
तर नेमक्या आरतीच्या वेळी आपण पोचलेलो आहोत आणि महाआरती आपल्याला आता ऐकायला आणि पाहायला भेटणार आहे. सो थोडा वेळ वेट करूया. आणि पाहू शकता badlapurcha raja, खूप छान अशी सुबक मूर्ती आहे bappa ची आणि 10 दिवस bappa इथे विराजमान असणार आहेत.
हल
सो तुम्ही पण दर्शन घ्या.
हल काही क्षणातच या बदलापूरच्या राजाची महाआरती संपन्न होणार आहे. तरी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर बुटके मुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे.
तर आरव इकडे प्रसाद घेतोय, टेस्ट करून बघ. मोदक घेतो का पेढे? आरव टेस्ट करतोय, तू नाही टेस्ट करत? आरवचं फेवरेट आहे, त्याला मंदिरात गेला तरी पेढा पाहिजे नाही तर मोदक पाहिजे असतो. घे मोदक, मोदक पण तेवढेच.
हा ना, मोदक पण तेवढेच आहेत, 110 आहेत पण 100 लावले.
मोदक 100, पेढे पण 100.
हे आहे तो
त्याला काय पाहिजे ते घे.
एक देऊ का?
हा, बस.
खोबऱ्याच होता एकदम संपू नको गेला.
तर छान अशी आपल्याला महाआरती भेटली आणि मस्तपैकी मुखदर्शन झालेलं आहे bappa चं. काल आपण दर्शन घेऊन गेलेलो अगोदर, घेतले आहे बघा. सो या इकडे तुम्ही पाहू शकता स्टेशन आहे बाजूला. तुम्हाला जर या जत्रेमध्ये यायचं असेल तर आपला सेंट्रल रेल्वेमध्ये badlapur CST वरून जे आपले खोपोली कर्जत गाड्या येतात आणि badlapur ही गाडी पकडून तुम्ही badlapur ला येऊन स्टेशनच्या बाजूला ती जत्रा भरते आणि गणपती bappa विराजमान असतो. तर अजून आता चौथा दिवस आहे, अजून 6 दिवस गणपती bappa इथे विराजमान असणार आहे. तर नक्कीच एकदा या गणपती bappa चं दर्शन घ्या आणि जत्रेत पण एन्जॉय करा.
घ्या, भाग्य जागवा,
हा बोल. तेलाही महाग असतो. चिप्पू चिप्पू कुठे गेले? तर आता जत्रा फिरून घेऊया.
चॅनल काय आहे?
काय म्हणतो?
पेडावाला विचारतो कोणता चॅनल.
मग सांगितलं नाही. खेड्यावाला चॅनल विचारत होता कुठचा आहे तो, त्याची ॲडव्हर्टाईज केली ना फ्रीमध्ये. <laughs> तर यावर्षी इकडे पण जत्रा भरली. इकडे रेल्वेचे क्वार्टर होते ते तोडलेत वाटतं, त्याच्यामुळे या इकडे पण जत्रा भरली. तिकडे जम्पिंग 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 आहे. आरव जायचं आहे? आरवला जम्पिंग मध्ये बसायचं वाटतं. चला बघूया रेट काय आहे जम्प. इकडे मिकी माऊस आहे, 50 रुपये.
50.
जायचं आहे मजा तुला? गार्गीला नाही जायचं, आरवला जायचं आहे.
मी आता लहान आहे.
तुझा पटापट. आरव चाललाय जम्पिंग करायला मिक्की माऊस मध्ये. सुरुवात झालेली आहे त्याची. घरी जाईपर्यंत किती राईड करेल काय माहीत. हाय कर, हाय कर. काय तिकडे बघा छान छान स्टॅच्यू आहेत. तिकडे महाराजांचं आहे बघा राजमुद्रामध्ये, एक नंबर वाटतो ना, भारी छान आहे बघा.
नवीन घर असेल तर
महाराजांच्या इथे स्टॅच्यू मूर्ती आहेत. तिकडे पण बघा मस्तपैकी एक मूर्ती.
छोट्यामध्ये पण
इकडे पण आहे बघा, छोटी पण आहे बघा. इकडे बघा भारी. इकडे मुजडी आहेत. इकडे लहान मुलांचे वॉच आहेत, मोठ्यांचे पण वॉच आहेत. इकडे सगळ्या लेडीजचे आहे बघा हेअर बँड आहेत ना हे.
ते मेकअप करताना लावतात ते. आणि
आरव कुठे आहे? तो बघा आरव, त्याचा परत मूड ऑफ झाला. आता कशात बसायचं आहे? आता कशात काय घामाघूम झालाय बघ, खुदळला नसता त्या मिकी माऊस मध्ये आहे ना. आणि जास्त वेळ त्याला दिला, कोण नव्हता त्याच्यामुळे एन्जॉय केला त्याने खूप, आहे ना आरव? मजा केली ना एकट्याने. तर आता वरती पुढे जाऊ आपण गांधी चौकापर्यंत. दोन्ही साईडला पूर्ण याकडे बघा आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत, खूप छान छान फ्लॉवर्स आहेत बघा. रेट नाही आपण विचारत आहे, फक्त तुम्हाला दाखवतो. आरव आमच्यापेक्षा 5 जातोय बघा. बलून 100 रुपये लाईटवाला बलून. मध्ये मध्ये जागा मोकळी आहे बघा.
तर मंडळी आता आपण गांधी चौकाच्या इकडे पोचलो आणि या इकडे बघा छान अशी लाइटिंग पण आहे आणि मध्ये मध्ये खूप गर्दी होती, त्याच्यामुळे मध्ये शूट नाही केलं, तुम्हाला काय सरळ दाखवता येत नाही त्याच्यामुळे. तर या इकडे बघा मोठे मोठे राईड्स, पाळणा वगैरे इकडे आतमध्ये. इकडे मराठी शाळा आहे आपली आणि त्याच्या ग्राउंडवरती ते आकाश पाळणा आणि आतमध्ये गेल्यावर दिसेल आपल्याला आतमध्ये काय काय राईड्स आहेत. तर आतमध्ये जाऊया, बघूया आतमध्ये काय काय राईड्स आहेत. आरवचा कुठचं डेस्टिनेशन जवळ येतोय?
तुम्हाला प्रँक करायचा.
प्रँक करायचा आहे माझ्याशी. आरव बोलतो काहीतरी प्रँक करायचं आहे, सरप्राईज आहे. इकडे पुढे आपला रोड सरळ कर्जतला जातो, कर्जत खोपोली. आणि इकडे गांधी चौक आहे इथे. हे बघा आतमध्ये आहेत मिकी माऊस वगैरे. आतमध्ये जाऊया थोड्या वेळाने आणि आतमध्ये बघूया काय. येडा
छकुला गाडी घेणार
मारतील तुला काका. काय साप धरला? हे बघा आरवने साप पकडला बघा. मला घाबरवतोय काका, ओरडतील ठेव,
ठेवून दे.
चावेल. <laughs> घाबरत नाही तो डायरेक्ट. असं डायरेक्ट हात नाही लावायचा येडा, ओरडतील ते.
आम्ही आधी पण
हा प्रँक करणार होता तर आरवचा हा प्रँक होता, म्हणजे साप अंगावर टाकणार होता माझ्या. <laughs> मी कुठे घाबरलो? घाबरलो नाहीच.
घाबरते.
हो घाबरलो, काय पण सांगू नको. काय बोललो? हा इकडे बघा मस्तपैकी कोंबडी येते 50 रुपयाला कोंबडीचं पिल्लू. सगळा 50 रुपये, सगळ्या वस्तू 50 रुपये. पाहिजे जा मम्मीकडनं पैसे घेऊन ये. ए याला कोंबडीचा पिल्लू पाहिजे. इकडे बघा 100 रुपयाला घडी आहे. 100 रुपयाला कुठची पण घडी आहे, 100 रुपये पाहिजे रे.
काय बोलतो?
त्याला सगळा पाहिजे असतो.
नाहीच मागू तुम्हाला.
तुझा हात बघ केवढा आणि घड्याळ बघ केवढा आहे. तुझ्या हाताचा नाही ते. हा मग चल, ए कार घेण्यापेक्षा ते घड्याळ घे चल. हे बघा आरवने वॉच घेतलाय, टायमिंग दाखवतो. वा मस्त छान. 100 रुपयाला घड्याळ घेतला आरवने.
इकडे मुखशुद्धी आहे सगळे बघा, पाहू शकता. इकडे पापड, जयपुरी मुखवास. इकडे सगळे लोणचे आहेत बघा, वेगवेगळ्या प्रकारचे. मिरचीचं लोणचं, लिंबाचं लोणचं, करवंद, आंबा, खूप व्हरायटीचे लोणचे आहेत. आणि इकडे काय आहे, गेम आहेत, गेम. बॉल टाकायचे, बॉल बॉल टाकायचे आणि समोर नंबर लागले ते एवढे काउंटिंग झालं की ते बक्षीस भेटणार.
हे नाही चाललं.
काय बोलतो? बायकोला खेळायचं आहे, तुला नाही, मग हरवला. <laughs> इकडे बघा रिंग टाकायचे.
नाही ग.
हे गेम आम्ही पहिले गावाला असताना खूप खेळायचो. रिंग टाकायचे. हे बघा 100, 50, आता जास्त पाहिजे 200 रुपये आहेत.
मग ह्याचे काय पैसे,
पहिले 5 रुपये असायचे, 10 रुपये असायचे, 20 रुपये आमच्या वेळेला.
मग पैसे परत एवढे?
मग ज्या रिंग टाकणार तेवढे पैसे भेटणार. मग इकडे बघा नेम लावायचा आहे, एअरगन, एअरगन.
एक शर्ट मारू का?
चला आता आतमध्ये जाऊया. इकडे बघा सगळा क्लोथिंग आहे, कर्टन आहेत. इकडे भूताचे फेस आहेत, मांस मांस आरवचं आवडतं. इकडे परत गर्दी. इकडे पिझ्झा. खूप धमाल करू शकता तुम्ही या जत्रेमध्ये. तर आलो आता आपण मराठी शाळेच्या इथे, डिजिटल मराठी शाळा. इकडे बघा टॉय ट्रेन आहे बघा मस्तपैकी,
ती माणसं पण बसू शकते.
सर्वांना, लहानांना मोठ्यांना. इकडे वेगवेगळे राईड्स आहेत बघा. आकाश पाळणा सध्या बंद आहे. इकडे अजून एक मिकी माऊस आहे आणि तेवढीच गर्दी पण आहे. हा कोण आहे? हा कोण आहे? गेल्या वर्षी बसलेली ना. सगळ्या राईड्स बंदच दिसत आहे. गर्दी तर भरपूर दिसते पण राईड मध्ये कोण नाही वाटतं. रेट जास्तच वाटतं यावेळेस.
हे पण आकाश पाळणा बंद आहे. तिकडे पण आहेत त्या राईड बंद आहेत सर्व. तिकडे काय बोलतात का त्याला, ड्रॅगन राईड्स, ती एक चालू आहे ड्रॅगन राईड. झाली संपली. तिकीट रेट जास्त असतील वाटतं, 100 रुपये असेल. कोण तू एकटा बसणार आहे? तू बसणार एकटा बसणार आहे का सांग? गेल्या वर्षी बसलेला माहित आहे ना, घाबरला. मग जा, तुम्हाला जायचं असेल तर. विचारूया किती रेट्स काय आहे. किती आहे तिकीट? 120. तर मित्रांनो यावर्षी 120, डायरेक्ट 20 रुपये वाढले त्या वर्षी. 20 रुपये, 120, 20 रुपये वाढले. जायचं आहे. हे गेल्या वर्षी याच्यामध्ये बसलेलो आणि माझ्या याचा लॉक पण तुटलेला, त्याच्यामुळे जाम घाबरलेला. तो नाही बसायचा आहे ना, चला नाही बसायचं आहे. पुढे बघू काय अजून तुला काय भेटतं का बसतं. तर इकडे जर्सी आहेत सर्वांचे 250, वेगवेगळे रेट आहेत. गार्गी बघत होती जर्सी, नाही आवडली, नाही आवडली. इकडे पाहू शकता इकडे जर्सी. आणि आरवला आमच्या झोप आली आहे. तर 10:45 वाजलेत आणि आता आपल्याला जायचंय घरी. अजून एक राऊंड मारूया आणि घरी जाऊया. हा इकडे बघा 50 रुपयाला लेडीज टी शर्ट आहे, 50 रुपीज ओनली. हे गार्गी घ्यायचं 50 रुपीजवाला. <laughs> गेल्या वर्षी गेली होती घ्यायला, अरे क्वालिटी चांगली नाही, पैशाच्या मनान क्वालिटी. इकडे पाणीपुरी, मुंबईची फेमस पाणीपुरी. टोरा टोरा आहे ते, टोरा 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 राईड्स, टोरा टोरा राईड्स. तर मंडळी आता वाजलेत रात्रीचे 11 आणि आता आपण चाललेलो आहोत घरी. म्हणजे आता फिरून फिरून पाय दुखायला लागले. आता अजून 6 दिवस जत्रा आहे, त्याच्यामुळे 1-2 वेळा अजून घ्यायला लागेलच आपल्याला. सो आता चाललो आहे घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा जेणेकरून तुम्हाला नविन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच भेटेल. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care. जायचं ना घरी?
हो हो बा.
झाला का मूड फ्रेश? आता भूक लागली आहे त्याला. चला काय सावरी आहे आईस्क्रीम. आईस्क्रीम नको बोलतो.
हवी आहे.
चला आता आईस्क्रीम खाऊया. तर इकडे आता आईस्क्रीम घेतोय. घे तुला काय हरव? अरे कुल्फीच आहे ती. याचा मूड बनत नाही का? कशी आहे थंडीमध्ये कुल्फी खाते.
चॉकलेट.
याचा अजून काय ठरत नाही. सावरिया आईस्क्रीम. अरे ठरव लवकर, 11 वाजले.